श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. रथसप्तमी कधी साजरी होणार? पूजा कशी करणार? सूर्यदेवाच्या या मंत्राचा जप करा. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही प्राप्त होतो. शास्त्रात सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्याच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती होते. तर मग यावेळी रथसप्तमी कधी साजरी होणार आहे आणि रथसप्तमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल ते जाणून घ्या. रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्याची स्तुती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. अशा स्थितीत या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो.
काही लोक रथसप्तमीच्या दिवशीही उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि फळ आहारात फळं, दूध इत्यादींचे सेवन करावे. व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्राचा उच्चार करावा. असे केल्याने जीवनातील सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते. रथसप्तमीचा शुभ मुहूर्त. रथसप्तमी 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवारी आहे. शुक्ल पक्षातील समाप्ती तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी 2024 गुरुवारी सकाळी 10:12 पासून. शुक्ल पक्षातील समाप्ती तिथी समाप्त 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवार सकाळी 8:54 वाजता समाप्त होईल. रथसप्तमी स्नान मुहूर्त 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवार सकाळी 5:17 ते 6:59 पर्यंत. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. ओम सूर्याय नमः. ओम गृणी सूर्याय नमः. ओम आदित्याय नमः. ओम भास्कराय नमः. ओम मित्राय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या लेखात दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. आम्ही या माहितीला कोणताही दावा करत नाही. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.